हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. हे बघा, मला खायला पण देऊन देईना सगळे माझ्या पाठी. काय हे मीरा, दोन मिनिट थांब राधा, दोन मिनिट थांब. ब्रुस सर ना रे मागं, सर ना जरा मागे, देते ना मी सर्वांना देते, मागे सरा. सर ना, मला काढून पण देत नाही तो सर. राणी काय हवंय तुला? राणी, राधू, माझ्या पाठीमागे कोणतरी. हा जॉय, काय चाललंय, काय चाललंय जॉय? दोन मिनिट थांब, काढून पण देत नाहीत. मागे सारा सर मागे. कोणी कोणाचं खायचं नाहीये. अरे बाप रे, एवढी थांबा. प्रत्येकाला वेगवेगळं देते. हे बघा, कसं देणार आणि कसं खायला घालणार मी यांना, मला सुचत नाही यार. हे बघा, हे घे बघा, भांड्यातनी द्या, बाऊलमध्ये द्या, प्लेटमध्ये द्या, ह्यांची एवढी मस्ती असती, सगळी सांडवा सांडवी मातीत. कसं खायला देणार मी? हां, आहे का? चालं झालं. तुम्हाला एवढे शहाणे समजते मी, तेवढे तुम्ही शहाणे नाही दिसत. बापरे, खूपच आगाऊ दिसतंय. त्यामुळं मला आता नक्की तुम्हाला कसं खायला द्यावं ते सुचत नाहीये. हे घे, कसं द्यायचं यांना खायला बघा ना. हां, सगळे बाऊल सांडवले त्यांनी. पेपरवरती दिलं तरी त्यांचा हाच प्रॉब्लेम. मी तुम्हाला नाही बाबा काही देऊ शकत इतकं शांतीमध्ये, मला खूप त्रास होतोय. आणि ही फक्त मीरा माझी एवढी शांत आहे ना. हे बघ इथं दिले, हे बघ इकडे, हे बघ इथं दिले, हे बघ इथे दिले, इकडे, हे बघ इथे दिले, हे बघ इकडे, हे बघ इथे देते. ये पटकन, ये बाबू, ये इकडे, चल जा पटकन तिकडं जा. गुड बॉय, खा. दोन तो आमचं खूपच म्हातारा झालाय बिचारा.
पायाला पण काहीतरी झालंय. मोती मोतीचे समोरचे पाय बघा दोन्हीही वाकडे झाले. हा आहे रामा, हा आहे रजनीश बॉय, ही आहे गुड्डा. चलो, सग सगळ्यांना भूक लागलेली आहे. सर रजनीश, तू मागे सर. खा इकडे मोती. गुड्डी एक मिनिट हं. तू इकडे इकडे. चलो, आता तुला या पानावरती देते, घे. रामा त्याला खाऊ दे. रामा, गुड्डी तुला कुठे देऊ, कुठे देऊ तुला? बघ त्याने खाल्लं आता. सर घे गुड्डी इथे. काय करायचं या रामाचं? गुड्डी ये इकडे इकडे. आज थोडी लवकर आले कारण पिल्लांना शोधायचं होतं ना म्हणून. मॅडम सावकाश खावा मॅडम. ए बाबू, नाही नाही काय नाही करत सावित्री, काहीच नाहीत करत ते. धर तुला अजून धर, खा खा ये बाई. आपल्या घरात एखादा व्यक्ती निधन पावला की आपल्याला किती भूक लागते ना. सावित्रीने तीन दिवस खाल्लं नाहीये. सावित्रीचे इतके सुंदर म्हणजे सहा पाच बॉईज होते आणि एक गर्ल होती सावित्रीची. खूप आम्ही त्यांना शोधलं. फक्त परवाच्या दिवशी सावित्रीचा एक बेबी माझ्या मिस्टरांना सापडला आणि तो त्यांनी मातीमध्ये दफन केला. पण सावित्रीचे पाच बच्चे मिळालेच नाही. रात्री मी खूप उशीर आले, खूप आवाज दिला. हे हा एक सावित्री एक आणि दुसरे दोघंजण आले, पण सावित्रीचे बच्चे मिळालेच नाहीत. म्हणजे इतके सुंदर बेबी होते ना तिचे की मी सांगू शकत नाही.
पाण्यासाठी अनेक वेळा मी तर बांध बादल्या, कुंड्या ठेवते. आज परत नवीन कुंडी आणलेली आहे, कारण मोठी इथं ठेवलेली बादली कोण घेऊन गेलं माहिती नाही आहे. असे डबे, कारण इथं खूप झाडे असल्यामुळे ना खूप पक्षी आहेत बघा प्रत्येक झाडावरती. आणि त्यांची खरं आता त्यांना पाण्याची एवढी गरज आहे, म्हणजे बारा महिने या लेकरांना पाण्याची गरज आहे. तर प्लीज आपल्या आजूबाजूला असणाऱ्या सर्व लेकरांसाठी पाण्याची आणि खाण्याची व्यवस्था करा, एवढी मनापासून विनंती आहे. कारण अनेक रुपये खर्च करून आपण देवधर्म करायला जातो, खरंच त्याचा काही उपयोग नाही. तुम्ही जा, पण प्लीज यांच्यासाठी थोडीशी खाण्याची व्यवस्था करा. ह्या मायलेकी आहेत, लाली आणि चमेली, बघा कशा खेळतात ह्या मायलेकी.